इंदापूरमध्ये ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मटणासंदर्भात केलेल्या वक्तव्यावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी टीका केली. सुप्रिया सुळेंच्या मटण वक्तव्यावर बोलताना ते म्हणाले की, ताईंचा पांडुरंग कोणता आहे ते ताईंनाच विचारा, आमच्या पांडुरंगाला असे लोक आणि विचार चालत नाहीत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे इंदापूरमध्ये आले होते, यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. मकरंद पाटील यांच्यावर टीका केल्याचं त्यांनी नाकारले. तर पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत बोलताना पाशा पटेल यांचे वक्तव्य योग्य नसल्याचे म्हटलंय. जर शेतकऱ्यांच्या विरोधात ते बोलले असतील तर ते बिलकुल योग्य नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम आहे असा विश्वास त्यांनी यावेळी दिलाय. मात्र मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनावर भाष्य करण्यास गोरे यांनी नकार दिलाय.
आता या संदर्भात ताईंचे पांडुरंग कोण आहे ते ताईंना विचारा, पण आमच्या पांडुरंगाला अशी लोक आणि असे विचार चालत नाहीत.
तुम्ही मकरंद पाटील यांच्यावरती आता बोलत बोलत एक निशाणा साधला, मात्र मकरंद पाटील म्हणतात की नेहमी वाढीव मतं मला मिळालेली आहेत.
मी कोण काय म्हटलंय मला माहिती नाही आणि मी अशा कोणत्याही मकरंद पाटलांच्यावर निशाणा साधलेला नाही.
बाशा पटेल यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. बाशा पटेल यांवर आज टीका होते. ते असं म्हणतात की शेतकऱ्यांनी संकटाची सवय लावून घ्या, फळे कर्माची फळं तुम्हाला भोगावीच लागणार आहे. ते जबाबदार व्यक्ती आहेत. आज राज्य कृषी मूल्य आयोगाचे ते अध्यक्ष आहेत.
नाही, मला ते असे बोलल्याचं माहिती नाही, पण ते शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि असं शेतकऱ्यांच्याबद्दल बोललं असेल तर बिलकुल योग्य नाही. हा देश आणि हे राज्य शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकरी अडचणीत असताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
जरांगे पाटलांबद्दल काय सांगाल? 29 तारखेला ते जाणार आहेत.
धन्यवाद. धन्यवाद.
Please, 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 please.